नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस आता फॉर्म भरणं चालू आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कालच्या तारखेपर्यंत म्हणजे बारा तारखेपर्यंत किती अर्ज आले ते आपण या ठिकाणी पाहूया. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पहा सहा हजार चारशे प्लसच्या सहा हजार चारशे पन्नास प्लस अर्ज आलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये सहा हजार सहाशे अर्ज आलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये पाच हजार नऊशे प्लस अर्ज आलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये सहा हजार प्लस आहेत. त्याच्यानंतर धाराशिवमध्ये दोन हजार शंभर एवढे अर्ज आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये आठ हजार पाचशे प्लस अर्ज आहेत. एस पी रायगडमध्ये सोळा हजार पाचशे प्लस अर्ज आहेत. त्याच्यानंतर मुंबई कारागृहामध्ये चौऱ्याहत्तर हजार प्लस अर्ज आहेत. एस पी बीडमध्ये पाच हजार चारशे प्लस अर्ज आहेत. संभाजीनगरमध्ये औरंगाबादमध्ये पहा पंचावन्न हजार प्लस अर्ज आहेत. एस आर पी एफ धुळेमध्ये वीस हजार प्लस अर्ज आहेत. एस आर पी एफ पुण्यामध्ये पंचवीस हजार सहा एस आर पी एफ पुणेमध्ये पहा दोन लाख छप्पन हजार प्लस अर्ज आलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पहा सहा हजार पाचशे प्लस अर्ज आले आहेत. मुंबई चालकमध्ये पहा अठ्ठेचाळीस हजार प्लस अर्ज आहेत. रत्नागिरीमध्ये चौदा हजार आठशे दहा प्लस अर्ज आहेत. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये पहा सात हजार दोनशे प्लस अर्ज आहेत. सोलापूर ग्रामीणमध्ये, सोलापूर शहरमध्ये आठ हजार दोनशे पाच प्लस अर्ज आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एस आर पी एफसाठी वीस हजार तीनशे अठरा अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी अकोला पंधरा हजार पाचशे प्लस अर्ज या ठिकाणी आले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ अमरावतीमध्ये चोवीस हजार आठशे प्लस अर्ज आहेत. ठाणे ग्रामीणमध्ये दहा हजार प्लस अर्ज आहेत. नगरमध्ये पाच हजार दोनशे प्लस अर्ज आहे. एस आर पी एफ नवी मुंबईमध्ये पहा वीस हजार आठशे दहा प्लस अर्ज आहेत. बुलढाण्यामध्ये आठ हजार तीनशे वीस अर्ज आहेत. एस आर पी एफमध्ये नागपूर जवळपास मित्रांनो या ठिकाणी नागपूरमध्ये बावीस हजार दोनशे प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ जालनामध्ये एकवीस हजार दोनशे प्लस अर्ज आहेत. मीरा भाईंदरमध्ये वीस हजार दोनशे तीन प्लस अर्ज आहेत. सिंधुदुर्गमध्ये नऊ हजार दहा प्लस अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अर्जाची संख्या आहे. आता ही अर्जाची संख्या वाढत आहे कारण की फॉर्म भरणं कंटिन्यू चालू आहे आणि मिनटा मिनटाला या ठिकाणी फॉर्मची संख्या वाढत आहे. पुणे कारागृहामध्ये पहा चौऱ्याहत्तर हजार दोनशे दहा अर्ज प्राप्त झालेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये पंधरा हजार तीनशे तीस प्लस अर्ज प्राप्त झाले आहेत. कोल्हापूरमध्ये सात हजार सातशे साठ प्लस अर्ज प्राप्त झाले आहेत. नागपूर एस पीमध्ये पंचवीस हजार पाचशे दोन प्लस अर्ज आहेत. एस पी नांदेडमध्ये तेरा हजार पाचशे पाच प्लस अर्ज आहेत. चंद्रापूरमध्ये सोळा हजार सहाशे नव्वद प्लस अर्ज आहेत. मुंबई कारागृहामध्ये ऐंशी हजार आठशे प्लस अर्ज आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये तेरा हजार दोनशे पन्नास प्लस अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर ही संख्या मित्रांनो निश्चितच या ठिकाणी वाढत आहे दिवसेंदिवस. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही फॉर्म टाकला नसेल तर फॉर्म टाकून घ्या आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा हे तुम्ही तुमच्या कास्टवाईज जागेनुसार किंवा इतर तुमचं जे काही खेळाडू आरक्षण असेल, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त असाल, माजी सैनिक असाल, हे आरक्षण पाहून तुम्ही व्यवस्थितरित्या फॉर्म भरू शकता. योग्य जिल्ह्यामध्ये जर फॉर्म जर भरला तर शंभर टक्के तुमची निवड या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.